साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मध्ये बिबट्याकडून शेळी फस्त, परिसरामध्ये बिबट्याच्या पायांचे आढळून आलेले ठसे. कुंडल पलूस परिसरातील कुंडलविटा रोडवरील क्रांती कारखान्याजवळ असणाऱ्या सत्यशीला उत्तम लाड यांचे फार्म हाऊसमधील शेळ्यावर मध्यरात्री बिबट्याने हल्ला करून एका शेळीचा फडशा पाडल्याने कुंडलसह परिसरामध्ये बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये चर्चा असून वन विभागाने तत्काळ बिबट्याचा माग काढून त्याचा उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांच्यातून होत आहे. काही दिवसापूर्वी कुंडल आंधळी रोडवर काही युवा शेतकऱ्यांना बिबट्याचे दर्शन झाले होते. त्यानंतर वन विभागाने शोधमोहीम राबवली होती. मात्र त्यांनी तात्पुरती शोधमोहीम राबवली व नंतर ती थांबवली. मात्र मंगळवारच्या मध्यरात्री साधारणतः 2 वाजता कुंडलविटा रोडवर असणाऱ्या सत्यशीला उत्तम लाड यांचे फार्म हाऊस लगत असणाऱ्या शेळ्यांवर बिबट्याने हल्ला केला व एका शेळीला ठार केल्याने नागरिकांच्या मध्ये भीती पसरली आहे. दरम्यान वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली व पंचनामा करून शेळीचे शवविच्छेदनासाठी पाठवले असून त्याचा अहवाल येताच पुढील कारवाई करून नुकसान भरपाई दिली जाईल असे वन विभागाकडून सांगण्यात आले असले तरी वन विभाग फक्त पंचनामा करून भरपाईच देणार का असा संतप्त सवाल शेतकरी करत आहेत. कुंडल व परिसरामध्ये बिबट्याचा वावर असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. वन विभाग बिबट्याला पकडण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी. बिबट्या दिसल्यास तातडीने वन विभागाशी संपर्क करावा. नागरिकांनी रात्रीच्या वेळी व निर्जन ठिकाणी एकटे जाणे टाळावे. जनावरे व इतर पाळीव प्राणी बंद गोठ्यात बांधावीत असे आवाहन संतोष शिरसाटवार, RFO Palus Kadegaon one विभाग यांनी केले आहे.